हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुमच्यासाठी अगदी सुंदर अशी न्यू लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे आणि ते पण अगदी कमीत कमी वेळात. तर बघा, आपली उंची 13 आहे, छातीची घडी 9.5ची आहे, शोल्डर व मुंडा 4.5 इंच आहे, गळा रुंदी 2 घेतलेली आहे. गळा रुंदी 2 घेऊन गळ्याची उंची 8.5 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असं आपला बॉक्स तयार झालेला आहे. बघा, आपल्याला गोल गळा ड्रॉ करायचा, असाही तुम्ही गोल गळा ड्रॉ करू शकता, पण हा फारच छोटा होतो. माझं मत आहे थोडासा असा गळा घ्यायला पाहिजे, इथं गळा खुल्ला पाहिजे एवढ्या भागात. बघू शकताय तुम्ही, त्या गळ्याचा शेप ना खूप छान येतो आणि पाठीत बसल्यानंतर ना खालच्या साईडला पसरतो, वरती पसरायचा नाही. वरती जेवढं 2 घेतलेलं आहे, 1.75 झाले तर चालेल, पण 2.25 होता कामा नये. बघा किती सुंदर असा आपला गोल गळा आलेला आहे. मी थोडंसं किंचित थोडासा शेप देऊन घेते आणखी जरा, आणि सुंदर दिसेल ह्यासाठी. बघा, नवरात्रीमध्ये घाई गडबडीच्या दिवसात ना अशी लेटेस्ट डिझाईन खूप छान दिसते. फक्त लेस फिरवून मी मस्तपैकी सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. बघू शकताय तुम्ही, काही नाही 2 ते 3 मिनिटात फक्त तयार होते. कमरपट्टी न लावता कमरेचा भाग कसा तयार करायचा ते पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता प्लीज बघा. बघा, असं जोडून मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून असं जोडून घेतलेलं आहे व आपल्याला कमरेकडचा भाग अगोदर जोडून घ्यायचा आहे व नंतर गळ्याकडचा भाग जोडून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित अस्तर कुठेही हलणार नाही याची काळजी घेत मारायची आहे टीप. बघा, जेवढं तिला मार्जिन ठेवायचं आहे तितकं मार्जिन ठेवून अगदी व्यवस्थित कपडा फिरवत टीप मारून घ्यायची आहे. बरोबर जसं आपल्या गळाचा शेप आहे ना तसा मारून घ्यायचा आहे. ज्या पिना टाचण्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या. अस्तरच्या लेवलला संपूर्ण गळा हा आपला कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता अस्तर व कपडा सेम परफेक्ट मॅचिंग झालेला आहे, त्यामुळं तुम्हाला थोडंसं लक्षात येत नाही. संपूर्ण गळ्याला थोडे थोडे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला छानपैकी गळा फोल्ड होईल. बघा, व गळ्याच्या व पाठीच्या मध्यभागी अशी हात घालून पॅच उलटा करून घ्यायचा आहे. बघू शकताय, अस्तर व्यवस्थित दोन्ही बाजूने प्रेस करून व्यवस्थित अशी आपली दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता कुठेही अस्तरचा कपडा आपला बाहेर दिसणार नाही याची काळजी घेत मारायची आहे. जिथं आपल्याला घाई गडबडी असते, पटकन ब्लाऊज द्यायचा असतो ना, त्यावेळी अशी कंबरपट्टी जोडण्याची ट्रिक करायची आहे, जेणेकरून काय होईल आपला ब्लाऊज सुपिरियर पण दिसेल आणि दिसायलाही सुंदर होईल आणि पटकन होईल. बघा गोल गळा मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे व त्याच्यावरून दाबटीप मारत आहे. बघू शकताय बाबा आपल्याला थोडंसं जाणवते की आपला वरचं मेन फॅब्रिक आहे थोडंसं अस्तरच्या साईडला खेचलं जात आहे, तर थोडंसं किंचितसं ओढत ओढत दाबटीप मारून घ्यायची. कुठेही गळा ओढाताण करायचा नाही आहे. बघा किती सुंदर असं आपलं झालेलं आहे. अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे व एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. मी इथं पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे म्हणून इथं मी दाखवलेलं नाही. अस्तर व मेन फॅब्रिक जॉईन करून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय गळ्याचा मध्ये सेंटर घेऊन शोल्डर 4.5 इंच व अर्धा इंच रुंदीची शोल्डर मारून घ्यायची आहे. असं दोन्ही बाजूला दोन्ही छान अशा शोल्डर सॉरी शोल्डर नाही सॉरी गळ्याचे टक्स सॉरी पाठीतल्या टक्स मारून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असा आपला गोल गळा रेडी झालेला आहे. ही अशी आपली वर्ल्ड फेमस समोसा लेस घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही त्या समोसा लेसचा वापर करून मी डिझाईन तयार करणार आहे. गळ्याचा मध्य सेंटर घ्यायचा, बरोबर मध्य सेंटर पॉईंटला असा थोडासा मी शेप देऊन घेणार आहे, कारण अशाच शेपमध्ये मी लेस फिरवणार आहे. मग थोडंसं तेवढाच घ्यायचा, एक शेप फिरवला ना दुसरी डबलला आपल्याला ॲटोमॅटिकली येतो शेप, परत काही द्यायची गरज नाही, म्हणून फक्त एकच शेप फिरवून घेणार आहे. बघा अगदी काठावरून परफेक्ट अशी आपली लेस लागेल ह्याची काळजी घेत लेस लावून घ्यायची आहे. अगदी सुंदर अशी लेस आली पाहिजे, कुठेही ओढाताण करायची नाही, कुठेही लूज ठेवायची नाही. अगदी स्लोली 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 लावत याची थोडीशी लेस मी इथं कट करून घेते, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला सोपे होईल. बघा लेस फार मोठी आहे त्यामुळे उचलण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळं त्याच्यावरून परत दाबटीप मारून घ्यायची, कारण का ते घातल्यानंतर ब्लाऊजना कोणे फार उचलतात, तसं व्हायला नको.
म्हणून डबल टिप टाकून घ्यायची. बघा किती सुंदर अशी आपली लेस लावलेली आहे. तशीच त्याच प्रकारे बरोबर सेम डिझाईनमध्ये त्याला थोडंसं अटॅच करून आपल्याला सेकंड लेस पण लावून घ्यायची आहे, जेणेकरून तिथे एक सुंदर अशी आपली डिझाईन तयार होईल. काहीतरी आपल्या ब्लाऊजला नवीन लुक येईल डिझाईनला. बघू शकते. पण वळवताना आकार व्यवस्थित आला पाहिजे, कुठेही चून पडायला नको पाहिजे, ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित. सुंदर अशी आपली लेस लावून तयार झाली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. त्याच्यावरून लगेच मी दुसरी डबल टिप मारून घेणार आहे. बघा किती सुंदर असे आपले लेस दिसत आहे डिझाईन. बघा शकता जे धागे दोरे आहेत ते लगेच व्यवस्थित कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला सुंदर असं फिनिशिंग येईल. ह्याच पद्धतीने त्या बाजूलाही अशी मी लेस लावून घेतलेली आहे. नॉट ही आपल्या एक 4-5 इंचाची not cut करून आपल्या हिशोबाने घ्यायची. आपल्याला डिझाईन कशी पाहिजे, काय पाहिजे, किती येईल हे बघत मी not cut करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्हीही तुमच्या हिशोबाने तशी करू शकताय. बघू शकताय असं फूल मी तयार करून घेतलेलं आहे. हे फूल बरेचसेच व्हिडिओमध्ये मी डिटेल दाखवलेलं आहे, म्हणून इथं मी तुम्हाला डिटेल दाखवलेलं नाही आहे. बघू शकताय हा अंदाजेच कपडा मी नॉटसाठी खाली फुलाच्या तिथे अटॅच करण्यासाठी लावून घेतलेला आहे. असं छोटंसंच आपल्याला असं नॉट त्याची तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या फुलाला एकदम मस्तपैकी असं न्यू लुक येईल. मी जसं तुम्हाला डिझाईन करायची कशी करायची दाखवलं, सेम तशी डिझाईन मी बनवणार आहे. त्यासाठी असं थोडंसं चिटकू मी तयार करून घेतलेलं आहे. बघू शकताय ह्या बाजूलाही तसंच आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपलं फूल एकदम सुंदर दिसेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, इच्छा नसेल तर तुम्ही करू शकताय. फूल छोटंसं तयार करून त्यात मी बटन लावलं आहे, तुम्ही तिथं पॅच लावू शकता किंवा मण्यांचं फूल छोटंसं त्यात तयार करू शकता. आपल्या आवडीनुसार करायचं आहे. बघा असं डबल टिप मारून मी त्याच्यावरती मशीनवरतीच त्याला अटॅच करून घेणार आहे.
एक दोन टिप टाकून घेतलेली आहे बघा. हे फूल आहे, अगदी परफेक्ट असं त्या डिझाईनमध्ये लावून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर छोटंसं फूल झालेलं आहे, कारण गळा आपला फारच छोटा आहे, त्यामुळे त्या गळ्याला मोठं फूल अजिबात व्यवस्थित दिसणार नाही. मी अगदी छोटंसंच फूल केलेलं आहे, जसं आहे तसंच व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर असं फूल अटॅच करून मी घेत आहे. तसंही तुम्हीच अटॅच करून घ्यायचे, अगदी व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं फूल तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, लावल्यानंतर खूप सुंदर असं आपलं दिसायला आहे. तुम्हाला इथं फूल नको असेल तर तुम्ही एखादा पॅच लावला तरीही चालेल, किंवा इथं दुसरं काय डिझाईन केलं तरीही चालू शकतं. बघा अगदी व्यवस्थित असं जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित सगळे मी कट करून घेतलेले आहेत, तसेच तुम्हीही व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता आपल्या गळ्याला किती सुंदर असा लुक आलेला आहे. बघा फिनिशिंग सहित आपला सुंदर असा गळा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता किती सुंदर अशी मी इथं not join करून घेतलेली आहे, जी मी अगोदरच तयार करून घेतली होती. बघा किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.